शेतातली ताजी ताजी भाजी तोडून त्याची भाजी करण्यात जी मजा असते ना, ती अगदी अवर्णनीय आहे. आता इथे शेत तर नाही, पण माझ्या बागेत वांगी लागलेली आहे. दोन प्रकारची वांगी आहे, पांढरी आणि जांभळ्या रंगाची, जी नेहमीची आपली छोटी वांगी असतात ती. ही पांढरी वांगी मोठी मोठी झाली, जवळजवळ वीतभर झाली आहे, तरीसुद्धा अगदी आतून कोवळी असतात आणि चवीला अगदी गोड लागतात. तर आज आपण ही ताजी भाजी तोडून घेऊया, मग त्याची भाजी करू. गार्डनिंग किंवा बागकाम हे आपल्या मानसिक हेल्थसाठी अतिशय चांगलं असतं. त्यामुळे बरेच लोक हल्ली टेरेस गार्डन वगैरे करतात. तर या भाज्या काही स्वस्त पडत नाही, भरपूर मेहनत आणि पैसा लागतो, पण त्यातून जे उत्पन्न होतं ना ते इतकं सुखकर असतं की तुमची मेहनत आणि खर्च केलेला पैसा सार्थक होतो. शिवाय ताजी ताजी भाजी पण मिळते. तुम्हाला ही बागवानी किंवा बागेची आवड आहे का? छोटंसं गार्डन आहे, टेरेस गार्डन, की मोठी बाग आहे तुमची? आणि तुमच्या बागेत कुठल्या कुठल्या भाज्या तुम्ही लावता ते मला कॉमेंटमध्ये जरूर कळवा. शिवाय फुलं पण आहेत का? तुम्हाला माहीतच असेल फुलांमुळे बीज येतात, म्हणजे मधमाशा आणि दुसऱ्या प्रकारच्या माशा ज्या आपल्या गार्डनिंगसाठी आणि पॉलिनेशनसाठी अतिशय चांगल्या असतात, त्यांच्यामुळे आपलं उत्पन्न जास्ती होतं. तर त्याच्यामुळे फुलं जर तुम्ही लावत नसाल तर जरूर लावा. शिवाय आपल्याला देवाला व्हायला पण फुलं लागतातच की नाही, आणि सुंदरता तर त्याची इतकी असते की काय सांगू तुम्हाला. तर हे टोमॅटो थोडेसे पिवळट किंवा ऑरेंज कलरचे झाले की काढून घ्यावे, बाकीचे ते घरातच पिकतात आणि त्याच्यामुळे त्याची लाईफ जास्ती असते. लाल टोमॅटो खूप लवकर ओव्हर राईप होतात. आजची ही भाजी अगदी साधी, सोपी आणि पटकन होणारी आहे. एरवी वांग्याच्या भाजीला बरंच नटवावं लागतं किंवा लोकांना आवडते मसाल्याची भाजी, त्यात खसखस, खोबरं, तीळ, दाणे वगैरे भाजून कुटून आपण घालतो, पण त्याच्यात मसाला भरपूर असतो. पण माझ्याकडे आज भरपूर वांगी आहेत आणि छान ताजी गोड आहेत, तर त्याच्यामुळे मी अगदी साधी भाजी करणार आहे. शिवाय मला पटापट भाजी करून कामावर पण जायचं आहे, त्याच्यामुळे फार वेळ पण नाही आहे माझ्याकडे. ही बघा, वांग्यांमध्ये अजिबात बिया नाही आहेत आणि ही अगदी कवळी आहेत. अशी ही वांगी थोडीशी तेलावर परतून किंचित मीठ घालून सुद्धा खायला छान लागतात. अशी साईड डिश म्हणून किंवा डावीकडे आपण जसं वांग्याचे काप ठेवतो ना, तशी जर परतून दिली तर खूप सुंदर लागतात. हल्ली डॉक्टर्स भरपूर भाज्या खा, सॅलड खा सांगतात. तब्येतीसाठी, डाएटसाठी ते अतिशय चांगलं असतं. तर कमी मसाल्याची भाजी केली तर नुसती तोंडी लावायला खाता येते आणि जास्त प्रमाणात पोटात जाते. मग भात पोळीचं प्रमाण आपल्याला कमी करता येतं, म्हणजे कॅलोरीज कमी होतात. सॅलड काही आपण प्रत्येक वेळा खाऊ शकत नाही आणि बऱ्याच लोकांना सॅलड असं नुसतं खायला आवडत पण नाही, त्यामुळे हा चांगला उपाय आहे.
फोडणीला तळणीचं तेल घालते आहे. काल वडे तळले होते, त्याचे उरलेलं तेल आहे. वांग्याच्या भाजीला तळणीचं तेल छान लागतं. त्यात आता नेहमीची फोडणी, तेल तापायची वाट पाहती. तेल तापलं की आपण फोडणी करूया. तेल तापलं आहे, आता आपण याच्यात घालूया मोहरी.
मोहरी फुटायला लागली की आता घालूया हळद, थोडासा हिंग आणि लगेचच बटाटे घालते म्हणजे हळद जळणार नाही. आता थोडंसं तिखट आणि धन्याचे पूड, हे जरासं परतून घेऊन आपण याला वाफ येऊ द्यायची आहे. बटाटा किंचित शिजला की मग आपण टोमॅटो घालूया. आपण ठेवून वाफ येऊ देते. गॅस बारीक केलाय.
बटाटा आता छान मऊ शिजला आहे, तर आता आपण याच्यात टोमॅटो, हाही घरचाच आहे, मगाशी आपण तोडला तो, आणि ओलं खोबरं घालूया. मी हे फ्रोझन ओलं खोबरं वापरते, इथे पॅकेटमध्ये मिळतं आणि चांगलं असतो खूप. नारळ खवायला जर वेळ नसला तर हे अतिशय सोयीचं होतं. त्याचसोबत चवीला मीठ घालून आपण एकदा चांगलं हलवून घेऊया आणि आता आपण चिरलेली वांगी घालू. घातल्यावर पण एकदा खलपसून चांगलं हलवून घ्यायचंय, म्हणजे सगळे मसाले, बटाटे, वांगी छान मिक्स होईल. त्यानंतर तुम्हाला मागे दिसतंय ते हे काल मी लाडू केले होते रवा बेसनाचे, तर त्याचं पाक आणि त्याचे सगळं पाणी होतं, त्याला किंचित गोडपणा आहे आणि शिवाय तूप वगैरे आहे त्याच्यात, तर ते पाणी मी याच्यात टाकते. वांग्याला थोडंसं गुळचट चव चांगली लागते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गूळ, साखर किंवा अजून काही घालू शकता. आणि गोड चव नसेल आवडत तर मग नका घालू. वांगी काय मस्त शिजली आहेत, अगदी तोंडात विरघळतील अशी वांगी. त्यात आता थोडीशी धन्याची पावडर, थोडीशी लाल मिरची, काश्मीरी लाल मिरचीची पावडर, जी काही फारशी तिखट नसते पण मस्त मिरचीचा फ्लेवर असतो, तर थोडीशी ती पावडर आणि भरपूर कोथिंबीर, हे सगळं घालून आपण परत एकदा कालवून घेऊया. तर आपली झटपट आणि अगदी सौम्यची अशी वांग्याची भाजी तयार आहे. लहान मुलांसाठी किंवा घरच्या वडील माणसांसाठी ज्यांना फार तिखट किंवा मसाले आवडत नाही त्यांच्यासाठी ही भाजी करणं अतिशय सोयीचं होतं. सगळ्यांना खाता पण येते आणि प्रत्येक वेळा आपल्याला काही खूप मसाले नको असतात. तर तुम्हाला ही भाजी आवडली असेल तर मला कॉमेंटमध्ये कळवा. लवकरच आपण भेटूया एखाद्या अशा सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.